निकृष्ट दर्जाचा बनलेला महामार्ग, वादग्रस्त आणि नेहमीच चर्चेत असलेला मनोर वाडा भिवंडी महामार्गाचे कॉन्क्रिटीकरणाचे काम ईगल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीने मागील 8 महिन्यांपासून हाती घेतले असून रस्त्याच्या एका बाजूचे कॉन्क्रिटीकरण करण्याचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. मात्र ॲडव्हान्स रक्कम व झालेल्या कामासह शासनाने अपेक्षित निधी उपलब्ध करून न दिल्यामुळे अखेर ईगल इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीने वाडा भिवंडी महामार्गाचे काम थांबवले. यामुळे हा महामार्ग पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. याबाबत वाडा तालुक्यातील पत्रकार व विश्लेषकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला आणि लोकप्रतिनिधींना धारेवर धरत काय मागणी केली, पाहूया याबाबतचा एक स्पेशल रिपोर्ट. गेल्या 12 वर्षापासून भिवंडी वाडा मनोर महामार्ग हा खड्ड्यात गेला आहे. या खड्ड्यांमधून प्रवास करताना अनेकांनी आपले प्राण गमावले आहेत. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आतापर्यंत 750 कोटीहून अधिक खर्च करण्यात आले आहेत. मात्र हा रस्ता पूर्णपणे कधीच सुस्थितीत झाला नसल्याने आजही या मार्गावरून मरणयातना प्रवास करावा लागत आहे. या रस्त्यासाठी विरोधकांबरोबरच सत्ताधारी भाजपने देखील रस्त्यावर उतरत आंदोलन केले. नुकतेच श्रमजीवी संघटनेने रस्त्याच्या दुरुस्तीचे कंत्राट घेतलेल्या ठेकेदारांवर गुन्हे दाखल करून घेण्यासाठी तब्बल 12 तास रास्ता रोको आंदोलन केले. हे सर्व होत असताना देखील रस्त्याचे विघ्न काही सुटताना दिसत नाही. दरम्यान राज्य शासनाने संबंधित कंत्राटदाराला वाडा भिवंडी रस्त्याच्या सुरू असलेल्या खर्चासाठी अपेक्षित निधीच दिला नसल्याने ठेकेदार कंपनीने या रस्त्याचे काम बंद केले आहे. निकृष्ट रस्ता, कॉन्क्रिटीकरणाचे अपूर्ण काम, एकेरी मार्गावरून होणारी अवजड वाहतूक, प्रवास जीवघेणा बनला आहे. शिवाय या मार्गावरून प्रचंड वाहतूक कोंडी होत असल्याने नागरिक, प्रवासी यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय.
भिवंडी वाडा आणि मनोर महामार्गाच्या दुरवस्थेचा प्रश्न अनेक वर्ष या ठाणे आणि या पालघर या दोन जिल्ह्यामध्ये गाजत आहे. परंतु आतापर्यंत एवढे वर्ष, अनेक वर्षापासून या रस्त्याबद्दल संघर्ष चालू आहे. अनेक राजकीय पक्ष असतील, सामाजिक संघटना असतील, यासाठी आंदोलन केली आणि एकंदरीत आता या महामार्गासाठी एवढ्या आंदोलनानंतर कुठेतरी निधी मिळाला. परंतु हे निधी मिळाल्यानंतर या काम अतिशय संथ गतीने चालू आहे आणि आता गेल्या 2 दिवसापासून तर हे काम जे ज्या ठेकेदार कंपनीला दिलं होतं त्यांनी निधी मिळत नसल्याचे कारण सांगून हे काम पूर्णपणे ठप्प झालं आहे. आणि एकंदरीत एवढ्या संघर्षानंतर हा महामार्गाच्या रस्त्यासाठी निधी शासनाने मंजूर केला, परंतु आता रस्त्याचा निधी प्रत्यक्षात निधी जर ठेकेदाराला मिळत नसेल तर हे काम कसं पूर्ण होणार आणि किती वर्ष लागणार असा प्रश्न येथील आता स्थानिक नागरिकांना पडला आहे. कारण अनेक वर्ष झाले, कारण आताच घटना घडली की अनेक वर्षापासून या महामार्गावरील खड्ड्यामुळे अनेक तरुणांचा जीव गेला आहे. नुकताच काही दिवसापूर्वी कवाड नाका येथे एक तरुण जिमला जात होता आणि खड्ड्यामध्ये पडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. अशा अनेक घटना घडले. मग एवढ्या वर्ष शासन फक्त कागदावर या ठिकाणी निधी मंजूर करणार का? प्रत्यक्षात काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी आता रस्त्यावर खरोखर उतरण्याची नागरिक आता भाषा करू लागली आहे की आम्ही अनेक वर्ष या महामार्गावरून कसा एक अतोनात हाल त्यांचे या महामार्गावरून प्रवास करताना होत आहेत. त्यामुळे येथील नागरिक आता यांचा जीव मेटाकुटी झाला आहे.
खरं म्हणजे भिवंडी वाडा मनोर या 64 किमी महामार्गाचे कॉन्क्रिटीकरणाचे काम राज्य शासनाकडून ईगल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीला 776 कोटींना देण्यात आले आहे. काम सुरू करताना या कंपनीला आवश्यक साधनसामुग्री उपलब्ध करण्यासाठी निविदेच्या 10% रक्कम आगाऊ देणे गरजेचे होते. मात्र राज्य शासनाने संबंधित कंत्राटदाराला कोणत्याही प्रकारची रक्कम दिली नाही. मात्र तरीही या कंपनीने काम सुरू करत रस्त्याच्या एका बाजूची भरणी आणि जवळपास 10 किमी कॉन्क्रिटीकरणाचे काम पूर्ण केले आहे. त्यासाठी केवळ 20 ते 25 कोटींच्या आसपास निधी अदा देखील केला आहे. प्रत्यक्षात कंत्राटदाराला जवळपास 70 ते 80 कोटी रुपये मिळणे अपेक्षित असताना त्यांना ही रक्कम अदा करण्यास शासन विलंब करत आहे. त्यामुळे संबंधित कंत्राटदाराने सध्या चालू असलेले वाडा भिवंडी महामार्गाच्या कॉन्क्रिटीकरणाचे काम थांबविले आहे. खूप खेदाची गोष्ट आहे की अतिशय म्हणजे शर्मेची बाब आहे, लाज लाज वाटली पाहिजे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना की हे आता काम ज्या पद्धतीने सुरळीत चालू होतं ईगल इन्फ्रास्ट्रक्चरच्या या कंपनीकडून, अतिशय चांगलं काम आहे करतंय कंपनी. त्याच्यात कुठल्याही आपण मागे कोणीतरी तक्रारी केल्या होत्या, इन्स्पेक्शन पण झालं त्याच्या संदर्भात, पण रस्त्याचं काम चांगलं सुरू असताना अचानक हा 5 दिवसापासून ब्रेक लागला आहे. सर्वत्र पहिले चर्चा सुरू होती, त्यानुसार आपण सर्व पत्रकारांनी जाऊन कंपनीशी भेट घेतली. मध्यंतरी श्रमजीवी संघटनेचं आंदोलन झालं कुडूस या ठिकाणी मोठं, कारण मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. हे खड्डे बुजवण्यासाठी आणि ज्या कॉन्ट्रॅक्टदारांनी पहिले पैसे काढून कामं केलेले आहेत त्यांना हा खड्डा बुजवायचा म्हणजे कर्तव्य होतं, पण त्यांनी ते खड्डे बुजवले नाही म्हणून त्यांनी आंदोलन केलं या ठिकाणी श्रमजीवी संघटनेने. याच्यानंतर कंपनीला हे काम मिळून आता म्हणजे मला वाटतं एक 6-7 महिने झाले काम सुरू होऊन आणि त्या कंपनीचं काम सुरू आहे. जी कंपनी चांगलं काम करते त्या कंपनीला काम करण्यासाठी निधी नाहीये. अतिशय खेदाची गोष्ट आहे. जे मला वाटतं लोकप्रतिनिधी आहेत आपल्या जे सत्तेत असलेले, तसेच जे विरोधी पक्षातले असलेले खासदार सुद्धा आहेत, यांना नम्रतेची विनंती आहे की त्यांनी आपला हा प्रश्न सर्वांचा सार्वजनिक विषय आहे, रस्त्याचा हा विषय, तो आपण लवकरात लवकर निधी कसा प्राप्त होईल कंपनीला. आम्ही काही कंपनीला निधी मिळण्यासाठी या ठिकाणी उपस्थित नाहीये, पण काम जे थांबलेलं आहे हे आम्हाला कळलंय की ते कशा अभावी थांबलंय, कारण त्यांच्या गाड्यांना डिझेल टाकण्यासुद्धा पैसा नाहीये असं आम्हाला त्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय, कंपनीच्या ठेकेदार जे कंपनी आहे ईगल इन्फ्रास्ट्रक्चरचे अधिकारी. तर इथपर्यंत जर परिस्थिती जर भयानक झाली असेल, शासनाकडे जर निधी नाही, हे पण कळलंय की 800 कोटीचा रस्ता मंजूर झाल्यानंतर 80 कोटी रुपये जे 10% ॲडव्हान्स रुपये दिले पाहिजे होते तेही दिलेले नाही आहेत अजून. म्हणजे त्यांना काहीतरी 20-25 लाख, 20-25 कोटी रुपये त्यांना फक्त मिळालेलं असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे हा जो निधी आहे, काम पण झालेलं आहे आणि त्यांची बिलं घेऊन बिलं सादर करतात पण बिलं स्वीकारत नाहीयेत, परत पाठवली जातात, म्हणजे ते सुद्धा पैसे देत नाहीयेत. तर मग शासनाने याचा गंभीर दखल घ्यावी. इथल्या जनतेचा विश्वासघात होऊ नये. ज्या पद्धतीने गेल्या वर्षी म्हणजे 1.5 वर्षापूर्वी इथे मोठा कार्यक्रम झाला होता, भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला होता. भूमिपूजनामध्ये 1100 कोटीचा निधी आणल्याचं मंजूर केल्याचं सांगण्यात आलं होतं. त्यानंतर निवडणुका झाल्या, टेंडर सुद्धा बाहेर निघालं. टेंडर निघून आज म्हणजे जवळपास वर्ष होत आलाय आणि कंपनीने काम सुरू करून 6 महिने झालेले आहेत. 6 महिन्यामध्ये तसं पाहिलं तर 8 किलोमीटरचा पट्टा त्यांनी एक लेनवरचा कंप्लीट केलेला आहे. परंतु इतर अजून जो दुसरा लेन आहे आणि मनोरवाडा पट्टा असेल, त्यानंतर आंबाडीच्या पुढे पट्टा असेल, हे काम करण्याचं या कंपनीचं बाकी आहे. जर आत्ताच जर निधी नाहीये आणि या 8-10 किलोमीटरचं काम झालेलं आहे ते पण आता रखडून राहिलेलं आहे, तर याच्यापेक्षा खेदाची गोष्ट कुठलीच नाही. कारण मला वाटतं की 93 साली ज्यावेळेस हा रस्ता बनला, भिवंडी वाडा मनोर हा रस्ता बनला, त्यावेळेस वर्ल्ड बँकेने हा रस्ता बनवला होता. त्यावेळेस रस्ता झाल्यानंतर सगळ्यांना म्हणजे एक चांगला म्हणजे भास झाला होता की चांगला रस्ता बनला आहे. सिंगल रोड होता तो पूर्ण त्यावेळेस मोठा. आणि त्याच्यानंतर 2012ला सुप्रीम कंपनीने, जेव्हा ठाणे जिल्हा असताना हा सुप्रीम कंपनीने रस्ता बनवला होता, मात्र हा एक्सटेन्शन रोड बनवला होता. एवढ्या 350 कोटीपेक्षा अधिक निधी काढला गेला, एक्सटेन्शन रोड बनवला, परंतु याच्यामध्ये खूप भ्रष्टाचार झाला. रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा बनवला, ज्याचं आज पण 2012 पासून तर 2025 पर्यंत लोक त्यांना भोगायला लागतंय. परंतु आता कुठेतरी चांगले म्हणजे आमदारांनी चांगलं काम केलेलं आहे की त्यांनी 800 कोटीचा रस्ता मंजूर करून आणलाय. खूपच त्यांना शुभेच्छा सगळ्यांनी दिल्या सुद्धा. परंतु आता आमदार महोदयांना, खासदार महोदयांना विनंती आहे की या रस्त्यासाठी जो काही निधी आता कमी पडतोय, हा रस्ता लवकरात लवकर सर्वसामान्य जनतेचा जिव्हाळ्याचा प्रश्न बनलेला आहे, तो रस्ता लवकरात लवकर पूर्ण झाला पाहिजे. कारण अनेक पेशंट इथून जातात ठाण्याला आणि त्यांची काय परिस्थिती होते हे त्यांनाच माहिती आहे. आपल्यासमोर अनेक उदाहरणं आलेत की डिलिव्हरी सुद्धा रस्त्यात झालेल्या आहेत, अनेक घटना अशा घडलेल्या आहेत. आत्ता आत्ताच अपघाती झालेले आहेत, तरुणांचा मृत्यू होतोय, जवळपास 600हून अधिक बळी या रस्त्यावरती गेलेले आहेत. मग एवढी भयानक परिस्थिती असताना, जनतेचा उद्रेक सातत्याने होत असताना या रस्त्यासाठी आता शासनाने प्रथम विचार केला पाहिजे. इतर आम्हाला कुठल्याही सुविधा नको तालुक्यात चालेल, पण हा रस्ता करणं गरजेचं आहे. म्हणून रस्त्यासाठी निधी या कंपनीला द्या आणि एकदाचा हा लवकर रस्ता होऊन जाऊ द्या. तर याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे ठाणे अधीक्षक अभियंता सिद्धार्थ तांबे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या रस्त्याचे काम निधी अभावी थांबले असल्याचे सांगत अधिकृत दुजोरा दिला आहे. मात्र येत्या 15 दिवसात हा निधी शासनाकडे प्राप्त होईल आणि काम प्रगतीपथावर चालू होईल. तसेच पुढील वर्षी 2026च्या पावसाळ्यापूर्वी वाडा भिवंडी मार्ग पूर्णत्वास जाईल असे बोलताना सांगितले.
या रस्त्यावर अनेक अपघात झाले आणि अपघातानंतर बरीच लोक मृत्युमुखी पडलेली आहेत. याची दखल अनेक वृत्तपत्रातून, वाहिन्यांवरून झालेली आहे, तरी सुद्धा शासनाचे डोळे उघडत नाहीत आणि या रस्त्याचं काम अतिशय धीम्या गतीने चाललेलं होतं, पण आता तेही ठप्प झालेलं आहे. का तर त्या ठेकेदाराला विचारले असता त्यांनी सांगितलं निधी उपलब्ध नसल्यामुळे मी काम करू शकत नाही. जर शासनाने निधी उपलब्ध करून दिला, शासन आता अनेक योजनांवर पैसे अगोदरच मंजूर करीत आहे, या रस्त्याचा निधी सुद्धा अगोदरच मंजूर झालेला आहे 800 कोटी रुपये. मग शासनाने जो टप्पा त्यांना द्यायचा असेल 5% 10% का असेल तो त्याप्रमाणे त्यांना द्यायला पाहिजे. जर ते पैसा देऊन काम करत नसतील तर दोष त्यांचा आहे. म्हणून शासनाने याची दखल घेऊन आता या रस्त्यावर अनेक अपघात होतात, अनेक लोकांना पाठीचे मणक्याचे विकार जडलेले आहेत आणि भिवंडी वाडा ठाणा म्हटला की लोक म्हणतात प्रवासच नको. अनेक लोक त्यांची सुविधा उपलब्ध आहे, उदाहरणार्थ वाड्याची लोक मनोरवरून जातात, परंतु आंबाडी ते कुडूस या भागाला दुसरा पर्याय नसल्यामुळे याच रस्त्यावरून जावं लागतं आणि ते दररोजची ट्रॉफिक. तर अशा प्रकारचे अनेक प्रश्न या रस्त्यावर असल्यामुळे त्यांची दाद कुठेतरी लागली पाहिजे. शासनाने लवकरात लवकर निधी उपलब्ध करून या रस्त्याचं काम युद्ध पातळीवर सुरू केलं पाहिजे, अशी मी लोकांच्या वतीने शासनाला विनंती करतो.
तर एकीकडे भिवंडी वाडा मनोर महामार्ग निकृष्ट झाल्याने सन 2022 ते 25 या कालावधीत तब्बल 82 जणांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे हा महामार्ग मृत्यूचा सापळा बनला आहे. वाडा तालुक्यातील गोरे फाटा, खानिवली, खानिवली शिरीष फाटा, वाडा मनोर महामार्गावरील केळीचा पाडा या मुख्य अंतर्गत रस्त्यांसोबतच वाडा मनोर wada bhiwandi महामार्गाची देखील मोठी दुरवस्था व चाळण झाली आहे. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. मोठ्या खड्ड्यात दुचाकी, लहान चारचाकी वाहने अडकली जात आहेत. वारंवार अपघाताच्या घटना घडत आहेत. महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी होत आहे. अवजड वाहतुकीमुळे रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडे अनेकदा दुरुस्तीकरिता स्थानिकांनी तक्रारी करून देखील कुठलीही ठोस उपाययोजना केली जात नसल्याने नागरिकांनी मोठा संताप व्यक्त केला आहे.
या रस्त्याची पार्श्वभूमी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हा रस्ता कसा तयार झाला, रस्ता कसा मान्य केला, कसा मंजूर झाला.
हा मंजूर करण्याकरता बहुतांश सगळ्याच पक्षांनी आंदोलनं सुद्धा केली. बऱ्याचशी आंदोलनं ही सक्सेस झाली असं सर्वजण म्हणतात, परंतु रस्ता अजूनही तसाच आहे. म्हणजे ज्याने आंदोलनं केली तो म्हणतोय आमचं आंदोलन सक्सेस झालं, प्रत्येक जणांनी तेच सांगितलं, परंतु रस्ता अजूनपर्यंत वस्तुस्थिती बघायला गेली तर तयार नाहीये. याची कारणं आपण शोधणं फार महत्वाचं होतं. मुळात कारण असं होतं, फक्त सरकारने जर आपण बघायला गेलं तर शासनाने लोकसभा निवडणुकीच्या वेळेमध्ये रस्ता मंजूर केला, म्हणजेच जनतेला फक्त दाखवण्यापुरता रस्ता मंजूर केला होता का? त्यानंतर पुन्हा उद्रेक झाला, त्यानंतर विधानसभा निवडणूक लागली, पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रस्त्याचं काम चालू करावं म्हणून टेंडर पास केला आणि कंपनीला ते काम देण्यात आलं. पुन्हा लोकांना खुश केलं, म्हणजे फक्त गाजर दाखवलं जातंय ही वस्तुस्थिती आता बघायला मिळते. त्याच्याही पलीकडे बघायला गेल्यानंतर काम सुरू झालं, 6 महिने बऱ्यापैकी काम झालं, जवळपास 8 किलोमीटरची एक लेन या ईगल इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीने चांगल्या प्रकारे केलेली आहे. परंतु कुठलंही काम करत असताना त्यांना निधी मिळणं गरजेचं आहे. म्हणजे मुळात आज जर बघायला गेलं त्या ठेकेदारांनी ज्या गाड्या असतील किंवा जिथून मटेरियल उचललेलं आहे त्यांची बिलं दिलेली नाहीत. कारण ज्या वेळेमध्ये ईगलच्या त्या ठेकेदारांशी जेव्हा बोलणं केलं तेव्हा त्या ठेकेदारांनी ही वस्तुस्थिती सांगितली की आम्ही जिथनं माल घेतोय आमचे कामगार जे आहेत त्यांना जर पगारच दिला नाही तर ते कामगार कामावर येणार का, ही वस्तुस्थिती आहे. आणि जर आमचे कामगारच जर आमच्या कामावर जर येत नसतील तर आम्ही काम करणार कसा, हा प्रश्न मुळात शासनाला विचारायला पाहिजे. कारण आपण त्या ठेकेदाराला जबाबदार धरतोय, पण ठेकेदाराकडे जर कामगारच यायला तयार नाही आहेत, कारण आणि कामगार सुद्धा येणार कसे, त्यांचा मोबदला जर त्यांना मिळत नसेल तर ते येणार कसे, हा सुद्धा प्रश्न आहे. आणि ह्या सगळ्यांचा परिणाम जर बघायला गेला तर हा सर्वसामान्य जनतेवर होतोय. आणि मूळ जर बघायला गेलं मग सरकार शासन जर मंजूर करतंय, आज 2 वर्षापूर्वी जर का 800 कोटी निधी मंजूर केलेला आहे, मग तो 800 कोटी मंजूर झालेला निधी अजूनपर्यंत का देत नाही? त्याचं मूळ कारण म्हणजे लाडकी बहीण, सगळ्यात पहिलं कारण. जर सरकार पहिल्यांदाच जर कर्जबाजारी आहे, मग अजून सुद्धा मला वाटतं आता काहीतरी रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा 3000चा हप्ता सरकार देतोय, मग हा पैसा देण्यासाठी सरकारकडे पैसा येतोय. आणि ज्या ठिकाणी रोजच्या रोज बळी जात आहेत, म्हणजे लाडका भाऊ दिसत नाही का, हा सुद्धा जनतेच्या मनामधला प्रश्न आहे. आणि जर लाडका भाऊ इथे मरतोय तर मग लाडकी बहीण खरंच दुःखात आहे की सुखात आहे, हा सुद्धा सरकारने विचार करणं गरजेचं आहे. आणि हीच विनंती सर्वसामान्य जनतेची, संपूर्ण या वाडा भिवंडी रस्त्यावर प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य जनतेची आणि संपूर्ण पत्रकारांची विनंती या लोकप्रतिनिधींना असेल, कारण ही सुद्धा एक खेदाची बाब आहे की कुठेतरी जनतेचा उद्रेक निर्माण झाला. सोशल मीडियावर जेव्हा आवाज उठवला जातो तेव्हा आपले लोकप्रतिनिधी रस्त्यावर येत आहेत आणि घमेली उचलतायत, हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. खरंच ही वेळ या लोकप्रतिनिधींवर यायला पाहिजे का? जर आपण सत्तेमध्ये आहात आणि सत्तेमध्ये असताना आपला आवाज आपण आपल्या शासनापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आपल्याला रस्त्यावर यायची गरज लागायला नकोय.
हीच विनंती आपल्या लोकप्रतिनिधींना सुद्धा सर्वसामान्य जनतेकडून असेल आणि लवकरात लवकर हा निधी शासनाने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून या ठेकेदारांना द्यावा की जेणेकरून हा रस्ता लवकरात लवकर चांगल्या प्रकारे सुस्थितीमध्ये तयार होईल आणि जे गेले 10 वर्ष ज्या रस्त्यावर जीव जात आहेत ते कुठेतरी कमी होतील.
काही दिवसांवरच गौरी गणपती यांचे आगमन होणार आहे, त्यामुळे बाप्पाला देखील खड्ड्यातूनच आणायचं का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. प्रशासनाचे गणपती बाप्पाच्या आगमनापूर्वी या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांची तातडीने दुरुस्ती करणे आवश्यक आहे. याकडे प्रशासन व सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष घालून प्रश्न मार्गी लावणे अपेक्षित आहे.